बघा, काही लोक तलवारी घेऊन जातात, ठीक आहे, घुसखोरी नाही का? तुम्ही संतांच्या विचारामध्ये कुठे सांगितलं की तलवार अं, तलवार वापरली पाहिजे, तलवार घेऊन लोकांना दडपशाही केली पाहिजे. आता दुसऱ्या बाजूला तुम्ही ती लोक जेव्हा येतात त्या त्यांचं स्वागत करतात. sanvidhan मध्ये काय, तर sanvidhan बंधुभाव, समता, एकता जे संतांचे विचार आहेत ते संविधानामध्ये आहेत. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही अं, संविधानाची बदनामी त्या ठिकाणी करता आणि त्याच्याबरोबर आपण वारकऱ्यांची बदनामी करता, हे आम्ही कसं खपवून घेऊ?
मंत्री महोदयाची मुवमेंट करतो कॉल थांबा.
बघा, मी स्क्रिप्टवर चालत नाही कारण मी भाजपमध्ये नाही. मी मी स्वतः रिसर्च करतो, अभ्यास करतो, विचाराने जातो. विचार टिकवण्यासाठी तर आम्ही आता सत्तेच्या बाहेर आहोत. आम्ही जर कोणाची चापलूसी केली असती, नाही तर कुठेतरी अं, पद मिळवायचं असतं तर आम्ही आज सत्तेत गेलो असतो. पण आम्ही विचाराचे पक्के असल्यामुळे आम्ही या बाजूला आहे. त्यामुळे जी लोक बोलतायत ते आज वेगळं आणि पार्टी बदललं की वेगळं, अशा पद्धतीचं काम त्यांचं आहे.